तुमचा उत्साह. म्हणून मात्र थोडीफार जरी सेवा केली ना तर त्याच्यातून मात्र काही काही सांगितलं नाही, दररोजची एक माळ जप करते बरं, दररोजची एक माळ जप करते, दररोजचं एक माळ जप करते, काहीच नाही करत. तरी त्या माणसाने विंचू उतरवला, विंचू उतरवला त्या माणसाने. नुसतं एकच माळ जप करतो म्हणजे मला काही येतंय नाही जातंय नाही, नुसती तेरा घेतले फक्त लावले म्हणून विंचू उतरला. म्हणजे आता तुम्ही एवढी मोठी सेवा करत राहिले होते, तुमच्या हातानं सुद्धा लोक नीट होतील बरोबर. पण सेवा अंतकरणापासून झाली पाहिजे. हा, तसं आता काय हेच भांडवल आपलं, खास हे भांडवल आपलं. म्हणून मात्र तुमच्या सेवेला धन्यवाद देऊ. आणि ह्यामध्ये एक आज सगळे सगळे मात्र जमा झाले तुम्ही, मी सांगितलं मग फक्त तुमच्या घरामध्ये सुख शांती मिळावं त्यासाठी पण हे महत्वाचं आहे. आता एक ताईंनी सांगितलं आपण इथं एक भिशी म्हणून सुरू केलंय शिवटेकडीच्या विकास कामासाठी फक्त माता भगिनींची. त्या माता भगिनींनी फक्त 200 रुपये मात्र आता आमच्याकडे देते आणून 200 रुपये महिन्याला मात्र देवकार्यासाठी आणायचं. तर कोणत्या तरी ताई होत्या आपल्या. हा ताई सांगा अनुभव सांगतो तुम्हाला नेमकं, सांग उभं राहून सांगा अनुभव तुझा. अगं ऐकायला आलं पाहिजे सगळ्याला. हा माईक जवळ धर.
हरिओम बाबाजी.
हा शेतात काम करणार.
मी जेव्हापासून भिशी चालू केली ना बाबाजी, तेव्हापासून मला एवढा अनुभव आला ना, त्या अनुभवाचं काय सांगावं हेच काहीच समजत नाही मला. म्हणजे एवढं संकट आलं होतं, ते संकट मला काहीच सुचलं नाही. त्या संकटामध्ये असं जो सांगितलं बाबाजी, आत्ता 29 तारखेला आपल्या येता आम्ही इतकं जबरदस्त म्हणजे खड्ड्यात गेलो होतो, डोके एवढं खड्डं होतं, त्याच्यात गाडी बैल गेली, आम्ही उळीची भरून आणीत होतो, ती उळीची गाडी आम्हाला काही सुद्धा लागलं नाही. आम्ही 4 जण होतो, समोरची गाडी डायरेक्ट आम्हाला धडकून येऊन धडकली बाबाजी. तुम्ही स्वप्न साक्षात आमच्यावाले आले की मला सांगितलं का ताई तुमच्या येणारा काळ होता तो दूर झाला बाबाजी. इतकं इतकं म्हणजे मला इतकं रडू आलं ना बाबाजी, खूप म्हणजे खूप
बोला जनार्दन स्वामी महाराज की.
बाबाजी.
हो गुरुची कृपा बाई मजवर झाली.
गुरुची कृपा बाई मजवर आली.
हे संसारी माझ्या बाई बरकत आली.
संसारी माझ्या बाई बरकत आली.
हो गुरुची कृपा बाई मजवर झाली. संसारी माझ्या बाई बरकत आली. संकटात तारी माझे गुरु कैवारी. आवर सई बाई ग जाऊ दरबारी. बाई बाई आली
आली पालखी गुरुची दारी ग, आवर सई बाई चल जाऊ दरबारी. आली आली पालखी गुरुची गदारी, आवर सई बाई चल जाऊ दरबारी.
सईबाई बोलना जनार्दन बोलना, सईबाई
बोलना जनार्दन बोलना, नाम मुखाने बोलना.
हरी बाई बाई
आली आली पालखी गुरुची गदारी, आवर सई बाई चल जाऊ दरबारी.
हे हे आली आली पालखी गुरुची दारी ग,
आवर सई बाई चल जाऊ दरबारी.
तर म्हणजे अशा पद्धतीनं बऱ्याच जणांचे असे अनुभव मात्र आम्हाला एका चिठ्ठीवरती लिहून दिले, काही काही लिहून दिले, पण ते आता चिठ्ठ्या आम्ही आणता आणता कोणत्या खुर्चीवरतीच राहून गेल्या त्या. म्हणजे तुमच्या कष्टातून मात्र फक्त 2 रुपये इथं इथं मदत केल्यानंतर काय संकट आहे दूर होतात तुमच्या रे.
जनहित तारक जन उद्धारक नित्य नेमविधी. जनहित तारक जन उद्धारक नित्य नेमविधी. मुखी म्हणा मनाविधी दिवस उगवायच्या आधी. मुखी म्हणा मनाविधी दिवस उगवायच्या आधी. जनहित तारक जन उद्धारक नित्य नियमविधी. जनहित तारक जन उद्धारक नित्य नियमविधी.
जोरात टाळी वाजवा. विधीचा महिमा मात्र.